नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कुर्ला अपघात प्रकरणी बेस्ट बस चालक संजय मोरेचा कुर्ला पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत अटक केली आहे. मुंबईच्या एलबीएस रोडवर कुर्ला परिसरातील सोमवारी रात्री बेस्ट बसचा भीषण अपघात झाला होता. बेस्ट बस कुर्ला येथील गजबजलेल्या परिसरातून जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले.
आणि बस थेट गर्दीत शिरली. या अपघातात अनेक जण चिरडले गेले. बेस्ट बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाला असून 49 जण जखमी झाले आहेत. बस चालक संजय मोरेला कोर्टात हजर केले जाईल. मात्र या प्रकरणात संजय मोरे यांची काही चूक नाही, ते कधीच मद्यपान करत नाही. चालक म्हणूनही अनेक वर्ष ते काम करत होते. बेस्टमध्ये 4 वर्षापासून ते चालक होते. या इलेक्ट्रिक बस चालवण्याचे ट्रेनिंगही त्यांनी घेतले होते. मात्र बसमध्ये स्थानिक बिघाड असावा अशी माहिती संजय मोरेच्या कुटुंबियांनी माध्यमांना सांगितली. परंतु संपूर्ण चौकशीनंतरच या अपघात प्रकरणाचा उलगडा होईल असे सांगितले जात आहे. अपघातावेळी तातडीने मदतकार्य पुरवण्यासाठी यंत्रणा कार्यरत झाल्या व पोलिसांनी देखील चौकशीचे आदेश दिले. यावेळी सर्व जखमींवर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. ज्या ठिकाणी बसचा अपघात झाला आहे त्या ठिकाणाला सील करून त्याची RTO चौकशी चालू केली आहे. या घटनेची गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली आहे. बस चालकाला ताब्यात घेऊन चौकशी चालू आहे. अपघात कोणत्या कारणामुळे झाला आहे अद्याप स्पष्ट झाले नाही, पण चौकशीतून सर्व समोर येईल असे पोलिसांनी सांगितले.
सभी इंजर्ड उनके ऊपर ट्रीटमेंट हॉस्पिटल्स में शुरू है. जिस जगह पे एक्सीडेंट हुआ वो जगह से वो बस को बीएसटी प्रशासन ने उसको मूव किया है. उसका RTO inspection होगा. उसके इस घटना में गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है. बीएसटी बस का ड्राइवर वो पुलिस ने हिरासत में लिया है, उसके पास इंक्वायरी शुरू है.
सर, कुछ कारण सामने आया किस वजह से यह घटना हुई है? ड्राइवर ने कुछ ड्रिंक वगैरह किया था, ऐसी कुछ जानकारी है क्या? क्या कहेंगे?
अभी ऐसा कोई भी कारण क्लियर नहीं हुआ है, लेकिन उसका इन्वेस्टिगेशन शुरू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.